जनसेवेचा दहा महिन्यांपूर्वीच धारावीचा प्रकल्प अदानींकडे गेल्याचं घोषित झालं होतं मग महाविकास आघाडीला आताच करावासा का वाटला असं राज ठाकरे बोलले आहेत पाहुयात आ, एक मोठा प्रकल्प मुंबईमध्ये येतोय तो, तो मुळात परस्पर अदानीला का दिला इथपासून सगळी सुरुवात होते कळलं का आणि अदानींकडे असं काय आहे की ज्याच्यामध्ये विमानतळ पण तेच हाताळू शकतात कोळसा पण तेच हाताळू शकतात बाकीच्याही गोष्टी तेच हाताळू शकतात आणि एवढा मोठा प्रकल्प आ... आला तुम्ही मोठं सगळ्या म्हणजे जेवढ्या जर टाटांपासून अनेक लोक या कंपन्या आहेत ज्यांच्याकडनं तुम्ही टेंडर्स मागवायला पाहिजे होती डिझाईन मागून घ्यायला पाहिजे होतं तिकडे नेमकं काय होणार आहे कळायला पाहिजे होतं पण ते झालं नाही मला फक्त प्रश्न एवढाच आहे की या सगळ्या गोष्टीमध्ये आमच्या तिकडच्या पदाधिकाऱ्यांच्या आमची बोलणी झाली होती या सगळ्या संदर्भामध्ये आणि अदानी ग्रुपची कोणतरी एक जण आहेत त्यांनाही म्हटलं मला पहिलं डिझाईन तुमच्याकडनं मला दाखवा हेही झालं होतं मला फक्त एवढाच विषय आहे की आत्ता हे जे आता काय कोण कोण सरकार बोललं तुम्ही महाविकास आघाडी आज का जागाली मला असं वाटतं जाहीर होऊन मला आठ दहा महिने झाले असतील ना आज का मोर्चा काढलाय की सेटलमेंट नीट होत नाही म्हणून कशासाठी मोर्चा काढला मी तुम्हाला आठवत असेल त्या बीडी चाळीच्या इकडे पण मी जेव्हा गेलो होतो त्यावेळेला तिथे विचारलं होतं की त्याला एक ओपन स्पेस लागते एक केवढा मोठा भाग आहे तो ह्याला एक ओपन स्पेस लागते तिकडे किती शाळा होणार आहेत काय कॉलेजेस होणार आहेत किती कसे रस्ते होणार आहेत तिथे इमारतीमध्ये राहणारी माणसं किती आहेत किती इमारती होणार आहेत कोणकोणत्या इन्स्टिट्यूट्स येणार आहेत सगळ्याचा एक तुम्हालाच टाउन प्लॅनिंग नावाची काहीतरी गोष्ट सांगावी लागते की नाही की एक एरिया भाग घ्यायचा आणि जायचं सांगायचा सा हा आंगला देऊन टाकला असं थोडी असतं आणि हे आठ दहा महिन्यानंतर जागी झालेले जे काही काय कुठच्या आघाडी जी आहे या ह्याने विचारलं का प्रश्न की नेमकं काय होणार तिकडे की मोर्चाचे दबाव आणून फक्त सेटलमेंट करायचे आहेत मला असं वाटत त्याच लोकांना मुद्दा मी इथे वरती काय झालं हे सांगू शकतो आता कळलं का मी तुमची प्रेस कॉन्फरन्स गेला नाही इथे आलो नंतर कारण तुम्ही काय वाटेल ते टाकता वाटेल ते छापता परवा दिवशी माझी काय बायको काय बोलली का त्यातलं पुढचं पहिलंच वाक्य घेतलं पुढचं वाक्य घेतलंच नाही कारण त्या तुमच्या फायद्याचं होतं असो आत्ता आमची वरती बैठक झाली लोकसभेच्या निवडणुकांच्या संदर्भामध्ये आणि कोणकोणते निवडणूक मतदारसंघ लढवावेत न लढवावेत कसे लढवावेत काय काय मुद्दे असावेत याच्यावरती आमची आत्ता सखोल चर्चा झाली आणि त्याच्यानंतर आता जेव्हा पुढल्या वर्षी जेव्हा निवडणुका जाहीर होतील त्यावेळेला त्यातले कोणते कोणते मतदारसंघ लढवायचे ते तुमच्यासमोर जाहीर केलं जाईल विज्ञाविश्व हॉस्पिटल सुपर स्पेशालिटी सर्जिकल लॅप्रॉस्कॉपी अँड ट्रॉमा सेंटर लॅप्रॉस्कॉपी व एंडॉस्कॉपी शस्त्रक्रिया ब्रेस्ट सर्जरी हर्निया सर्जरी ट्रॉमा व क्रिटिकल केअर दुर्विणीद्वारे अपेंडिक्स पित्ताशयाची शस्त्रक्रिया शरीरावरील विविध गाठींचं निदान आणि शस्त्रक्रिया पोटाची आणि छोट्या आतडीची शस्त्रक्रिया लहान मुलांची शस्त्रक्रिया मूळव्याध भगंदर आणि फिशर शस्त्रक्रिया गर्भपिशवीची शस्त्रक्रिया थायरॉइड ग्रंथीचे आजार आणि शस्त्रक्रिया डॉक्टर अभिलाष माळी एमबीबीएस एम एस जनरल सर्जर। सर्जरी डॉक्टर अभिलाष माळी एमबीबीएस एम एस जनरल सर्जरी डॉक्टर केतकी माळी बी डी एस एम एस हेल्थ मॅनेजमेंट संपर्क अठ्याहत्तर अठ्याऐंशी शून्य पाच ब्याऐंशी पन्नास चोवीस तास सेवा आमचा पत्ता विद्याविश्व हॉस्पिटल मेहत्रे हॉस्पिटलजवळ वानखेडे लेआउट बुलढाणा